पार्किंगमध्ये मला अजून लगेज सुद्धा माउंट करायचं आहे. वेळ झाला, आज वेळ झाला. पारंपरिक पद्धतीने ल्यूप करणार आहोत.
इंडियन जुगाड.
इंडियन जुगाड. माझा मी काय करणार, मी काय करणार?
तेरे पास है, तेरे पास है जी.
मॅप तर मी हुनसूरवरून लावला होता. उसके लिए वो जाते जाते नहीं हो पाएगा, उसके लिए एक दो दिन तो करना पड़ेगा.
उसके लिए अलग से एक दो दिन स्टे करके.
आम्ही दोघं हो आहे
आपण अजून बाहेर आलेलो नाहीये, पण अजून सुद्धा मधुमलाई रिझर्व्ह मध्ये
टायगर रिझर्व्ह मध्येच आहोत. होय होय होय, अरे अरे किधर जा रहा भाई? अरे कसलं पळालं बघा ते. फायनली फिरून फिरून आम्ही परत आमच्या त्याच. आम्हाला आता इथून कुठेही जायची बिलकुल इच्छा नाही आहे.
जायची इच्छा नाही.
इथून फक्त एकाच ठिकाणी आम्ही जाऊ शकतो, आमच्या रूममध्ये अंथरुणात. <laughs> मंडळी, मी आंघोळ करून रेडी झालोय. समीरदा सुद्धा आंघोळीला गेलेले आहेत. त्यासोबत आपली बाकीची तयारी सुद्धा सुरू आहे. इथे मी माझा ड्रोनचा रिमोट चार्जिंगला लावला आहे. आपला Insta360 charge करून झालेला आहे. त्यासोबत समीरदांचा इंटरकॉम इथे, अरे वा, चार्ज झालेला आहे. माझा इंटरकॉम आणि गोप्रो मी चार्ज करून ठेवला होता काल रात्रीच. आणि आम्ही दोघांनी आपापलं साहित्य आपापल्या बॅगमध्ये भरून ठेवलेलं आहे. त्यासोबत या सुंदर अशा कूर्ग शहरामधून निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. एकदा आमच्या रूमच्या खिडकीमधून दिसणारं दृश्य बघा, खरंच खूप सुंदर शहर आहे. अनफॉर्च्युनेटली काल गव्हर्नमेंट हॉलिडे असल्यामुळे बरीचशी ठिकाणं बंद होती जी आम्हाला बघता आली नाहीत. तरीसुद्धा आम्ही काल मडिकेरी फॉर्ट बघितला, मात्र म्युझियम गव्हर्नमेंट हॉलिडे असल्यामुळे बंद होतं, ते आम्ही बघू शकलो नाही. त्यासोबत आम्ही राजाज टॉम गार्डन जे आहे, कदाचित तेच असेल, राजाज टॉमच होतं ना समीरदा? राजाज टॉम गार्डन, कदाचित नाव वेगळं असू शकतं, आमच्या हॉटेलपासून जवळ. त्याबरोबर आम्ही अब्बे फॉल्स सुद्धा बघितला आपण. अब्बे फॉल सुद्धा बघितला. त्याचबरोबर एक मॉनेस्ट्री आहे, इथून 19 का 20 किलोमीटर अंतरावर होती. ती आम्ही आज ऑन the way बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण काल इथून पुढे एक 20 किलोमीटर जाऊन पुन्हा येण्यात तेवढा वेळ आम्हाला घालवायचा नव्हता, त्यामुळे आम्ही तिथे गेलो नाही. आणि रूटमध्ये बघितलं असता आम्हाला असं लक्षात आलं की ऑन the way आपण ते करू शकतोय. सो आता जाता जाता आपण पुढे तिथे सुद्धा व्हिजिट करणार आहोत. समीरदांची आंघोळ उरकत आलेली आहे. आता आम्ही दोघे खाली जाऊन ब्रेकफास्ट करू. ब्रेकफास्ट केल्यानंतर वर येऊन आम्ही गिअरअप होऊ आणि प्रवासाला सुरुवात करू. Hello and very good morning internet, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या व्लॉगमध्ये. सुंदर अशा कूर्ग शहराचा निरोप घ्यायची वेळ आलेली आहे आणि तो आपल्याला आता घ्यावाच लागणार आहे. तर मंडळी, चेकआउट प्रोसेस झालेली आहे. या हॉटेलमध्ये आम्ही स्टे केला होता, ले कूर्ग. आणि आता मी चाललोय खाली पार्किंगमध्ये. मला अजून लगेज सुद्धा माउंट, वेळ झाला, आज वेळ झाला.
कूर्गमधून ऊटीकडे थोडा उशिरा का होईना पण आमचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला शाळेच्या प्रभात फेरीने आमचं लक्ष वेधलं, पण तिकडे लक्ष न देता आम्ही शहरातून बाहेर पडलो आणि धावायला लागलो या मोकळ्या रस्त्यावर. आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचा, मोकळ्या हवेचा आणि प्रफुल्लित अशा वातावरणाचा आनंद घेत आम्ही अंतर जवळ करायला सुरुवात केली. मग आम्ही पोहोचलो कुशलनगरमध्ये. कुशलनगरमधून बाहेर पडताना आमचं लक्ष आमच्या फ्यूल रेंजकडे गेलं आणि आमच्या लक्षात आलं की आपल्याला आता फ्यूलअप करावं लागणार आहे. त्यानंतर आम्ही आमच्या गाड्या थेट फ्युल पंपावर वळवल्या.
तर या फ्यूल पंपवर आम्ही फ्युलअप करण्यासाठी थांबलो होतो. अजून 8 किलोमीटर ना समजा?
हो, 8 किलोमीटर.
8 किलोमीटर पुढे मॉनेस्ट्री आहे आणि त्यापूर्वी आम्ही दोघे आमच्या गाड्या पारंपरिक पद्धतीने ल्यूप करणार आहोत.
इंडियन जुगाड.
इंडियन जुगाड.
Chain lube.
Fuel up आणि चेन ल्यूप केल्यानंतर आम्ही हळूहळू पोहोचलो मॉनेस्ट्रीजवळ. पण मॉनेस्ट्रीच्या जवळ गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही आमचं संपूर्ण साहित्य सोबत घेऊन मॉनेस्ट्री पाहू शकत नाही. त्यामुळे बाहेरूनच मॉनेस्ट्रीचा निरोप घेऊन आम्ही आमच्या गाड्या वळवल्या आणि अंतर जवळ करायला सुरुवात केली. मोकळ्या सुटसुटीत रस्त्यांवरून प्रवास करत असताना एका ठिकाणाहून आम्हाला उजवीकडे वळायचं होतं, पण ते आम्हाला पुढे ब्रेक घेतल्यानंतर लक्षात आलं.
जवळपास एक 100 किलोमीटरचा पॅच नॉनस्टॉप, म्हणजे कूर्गमधून सुरुवात केल्यापासून आम्ही कव्हर केलेला आहे. आणि आता एक छोटासा ब्रेक घेण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो होतो, ज्यामध्ये आम्ही नारळ पाणी घेतलेलं आहे. ॲक्च्युली मॉनेस्ट्री बघायची फार इच्छा होती यार, म्हणजे तिथे गेल्यानंतर तर ती इच्छा जास्त प्रबळ झाली होती.
इच्छा होती हो.
पण आमच्यासोबत जे आमचं लगेज होतं किंवा आमचा संपूर्ण जो सेटअप होता तो कॅरी करत मॉनेस्ट्री बघण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये नव्हतं.
नाही, अजिबात नाही.
त्यामुळे आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला. पण त्याचं खरंच मनापासून वाईट वाटतंय सगळं,
वाईट वाटतं. नेक्स्ट टाइम जरूर आम्ही मॉनेस्ट्री व्हिजिट करू.
कारण खूप सुंदर आहे यार आणि बरीच मोठी आहे. ॲक्च्युली आमचा प्लॅन कॉफी किंवा चहाचा होता, पण एवढ्या वेळेला नारळ पाणी बघितलं, फायनली आम्ही नारळ पाणीवरच येऊन थांबलो.
हो. आम्हाला कॉफी पण मिळेल आणि चहा पण मिळेल. मग शेवटी म्हटलं चला नारळ पाणी.
नारळ पाणी. तर मंडळी, आमचा थोडासा घोटाळा झालेला आहे.
आमचा नाही
आम्हाला हुनसूरवरून जायचं होतं. आमचा नाही मग कुणाचा, माझा.
तुझा जीपीएस किसका?
मी काय
तेरे पास है, तेरे पास है जी.
करणार? मॅप तर मी हुनसूरवरून लावला होता, त्याला सिलेक्ट सुद्धा केलं होतं, तरी सुद्धा गुगल अँटीने आपोआप डिरेक्शन चेंज केलं, त्यात माझी काय चूक.
गंडवलं गंडवलं तुला.
हे बघा, हुनसूरवरून आम्हाला जायचं होतं या मार्गे, कुठे गेलं, हुनसूरवरून आम्ही इथे येणार होतो आणि असं जायचं होतं आम्हाला. इथे डॅमचा वगैरे व्ह्यू खूप छान आहे, हा बघता आला असता आम्हाला, पण आता आम्हाला असं जावं लागणार आहे. आम्ही इथून पुढे आलो आहे. ये कैसे हो गया भाई?
कोई बात नहीं, ये तो होते रहता है, कोई बात नहीं.
तरी मला मगाशी वाटत होतं की मी समीरदांना म्हटलं सुद्धा, हा रस्ता समीरदा ओळखीचा वाटत नाहीये,
हो,
काय करायचं. चला बघूया, तसंही नवीन रूट एक्सप्लोअर करता येईल.
नवीन रूट करू, म्हैसूर मार्गे, म्हैसूर बायपास वरून जाणार आहे आपण शेवटी.
म्हैसूर मार्गे जाऊ.
नारळ पाणी प्यायल्यानंतर आता लवकर जेवायचं नाही हा निर्धार करून आम्ही आमच्या उर्वरित प्रवासाला सुरुवात केली. पण आमचा तो निर्धार फार वेळ टिकला नाही आणि थोडंसं पुढे येऊन आम्ही जेवणासाठी थांबलो म्हैसूरमध्ये.
राजपुरुषला असं देतात.
आमच्या ते असं कसं नाही नाही असं ते आणून एक एक नंतर पटपट पटपट मिळतात असं वाटते बिट्या
हा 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 हा, म्हणजे एक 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 ठेवतात.
असलं एवढं चांगलं देत नाहीत.
मी एकदा जेवलोय. तर मंडळी, आम्ही म्हैसूरमध्ये आलेलो आहोत. अजून 135 किलोमीटर, 135 किलोमीटर पुढे उटी आहे.
135.
म्हैसूरमध्ये येऊन आम्ही इथे जेवणासाठी थांबलेलो आहोत. समीरदांनी हे म्हैसूरमधलं स्पेशल म्हैसूर डोसा असणारं रेस्टॉरंट शोधून काढलं <laughs> ऑन the way.
म्हैसूर मसाला हो
तर समीरदांनी त्यांच्यासाठी हा स्पेशल म्हैसूर मसाला डोसा घेतलेला आहे आणि मी हा स्पेशल बनाना लीफ मील घेतलेला आहे.
मिल घेतलेलं
मील बघून तर म्हणजे बघूनच पोट भरलं. चला आता सुरुवात करूया.
बघूया टेस्ट करून. सुरुवात कुठून करायची हा प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर या भाजीने दिलेलं आहे.
मैसूर में के मैसूर डोसा खाने का मज़ा ही अलग है.
वाह, आपको अच्छा लगा?
हमको बहुत अच्छा लगता.
रामेश्वरम कन्याकुमारी जा रहे हैं.
रामेश्वर कन्याकुमारी.
हाँ, इसलिए हम लोग मैसूर एक्सप्लोर नहीं कर रहे, लेकिन स्पेशल मैसूर एक्सप्लोर करने के लिए हम लोग जरूर आएंगे.
जरूर आना.
बहुत बढ़िया. जेवण अतिशय स्वादिष्ट आहे. समीरदा, हे खाऊन बघा, मी तुमच्यासाठी ठेवली ही पोळी, एवढी मस्त आहे ना समीरदा. त्यांनी जे तूप ओतलं त्यावर.
जेवण झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. ज्या प्रवासासाठी आम्ही सगळ्यात जास्त एक्सायटेड होतो तो प्रवास आमचा थोड्याच वेळात सुरू होणार होता, बंदीपूर टायगर रिझर्व्हमधून. मागच्या वर्षी एंट्री करताना जी कमान होती त्या कमानीची पुनर्बांधणी सुरू होती. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर सगळ्यात आधी आम्हाला एक हरणांचा कळप दिसला. वानर सेनेमधले दोन सैनिक आम्हाला बरोबर रस्त्याच्या मध्ये दिसले. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा आम्हाला डाव्या बाजूला हरणांचा अजून एक कळप दिसला. त्यानंतर मोर आणि थोडं पुढे गेल्यावर हत्ती. हरणांचे तर एवढे कळप आम्ही त्यानंतर बघितले, शेवटी शेवटी कंटाळा यायला लागला. पण तो कंटाळा घालवला उजव्या बाजूला दिसलेल्या हत्तीच्या एका कुटुंबाने. आणि त्यानंतर आम्ही थांबलो कॉफीसाठी.
तर मंडळी, आपण Bandipur tiger reserve, Mudumalai tiger रिझर्व्हमधून बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर आल्यानंतर या ठिकाणी
नाही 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 नाही. अजूनही आपण बाहेर आलेलो नाहीये. अजूनही आपण मधुमलाई टायगर रिझर्व्ह फॉरेस्टमध्येच आहोत आणि
अरे अरे अरे, म्हणजे अजूनही खतरा टला नाहीये भाई <laughs>
खतरा अजून टळलेला नाहीये. अजून सुद्धा 35 किलोमीटर्स आम्हाला जायचं आहे उटी आणि अजून आम्हाला हेअरपिन बेंड्स यायचे आहेत, जे एक नंबर हेअरपिन बेंड्स आहेत.
उटीमध्ये.
तुमच्या रायडिंगचं स्किल तिथं जाचलं जाते. जर तुम्ही खरंच जर प्रो रायडर असाल तर त्या हेअरपिन बेंडवरती तुम्ही कसरत आहे, तुमची खरी कसरत आहे.
येस,
आतापर्यंत आम्ही जेवढं आम्ही एक्सप्लोर केलं बंदीपूरमध्ये, भाऊ आमचा थोडा नाराज होता त्याच्या आधी, तर अपसेट अजून सुद्धा तो थोडा नाराज आहे, त्याला जरासं पुश केलंय.
बरोबर. काय मस्त. ॲक्च्युली नाराज असण्याचं माझ्या गोप्रोचा माईक सेटअप काहीसा असा बनवलेला आहे. हा जो अडॅप्टर आहे आणि त्यालाही आपल्या माईकची केबल कनेक्ट होते आणि त्यानंतर व्हॉइस रेकॉर्ड होतं. तो जो अडॅप्टर होता आधीचा तो थोडासा वाकला होता सकाळी, त्यामुळे का काय माहीत नाही, पण सकाळपासून आत्तापर्यंत काहीही म्हणजे व्हॉइस रेकॉर्ड झालेला नाही.
व्हॉइस रेकॉर्ड झाले नाही आहे. बाकी व्हिडिओ फुटेज सगळे आहेत, फक्त बॅडलक आहे भावाचं की आता त्याला व्हॉइस ओव्हर द्यावं लागेल.
एवढं वाईट वाटलं, कारण आज आम्ही दिवसभर एवढ्या गमती जमती केल्या होत्या, म्हणजे एवढं दुःख मला कधीच झालं नव्हतं <laughs> खरंच.
आम्ही धमाल केली होती, धमाल धमाल केली होती, धमाल धमाल केली होती सिरियसली.
ॲक्च्युली
श्रोते गणांनो, आम्ही कोकणात आलेलो आहे,
प्रेक्षक हो, मला एवढ्या वेळेला माफ करा. आता हा ब्लॉग थोडासा ॲडजस्ट करून घ्या.
आम्ही कोकणात इले.
आणि आता पुढे एक 35 किलोमीटर उटी आहे आणि आता आम्ही निघतोय.
तो ढग वगैरे दिसतायत, डोंगर दिसतायत जरा. ठीक आहे, पुढे बाहेर रोडवर आहे. हा
रूट मात्र सिनिक असणार आहे समीरदा.
सिनिक सिनिक, अतिशय सिनिक रूट आहे. तर भेटूया आपण रोडवरती लवकरच.
माकड बघा, अरे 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 अरे, काय भांडणं सुरू आहेत की काय यांची? होय होय होय, अरे अरे अरे, किधर जा रहा है भाई ये? <laughs> अरे कसलं पळालं बघा ते. आपण ज्या ठिकाणी कॉफी प्यायलो होतो ते पुढे आहे ना. हा, मग 100% हत्ती आपल्याला त्यानंतर दिसला होता. हा हा हा, केळीवाला आहे ना हा. आणि या इथे गाड्या लावल्या होत्या आपण असंच पुढे, आणि याच्याकडे चहा घेतला होता. यश, आणि किती खुश झालो होतो समीरदा त्यावेळेला आपण. भाई तमिळनाडू की चाय, भाई तमिळनाडू की चाय असं करत होतो. <laughs> जे जसं मला समजलं की दिवसभरात आज मी जे फुटेज रेकॉर्ड केलेलं आहे त्यामध्ये आवाज रेकॉर्ड झालेला नाहीये. एवढ्या छान गप्पा आम्ही दिवसभरात मारल्या होत्या, एवढ्या गमती जमती केल्या होत्या, त्या सर्व काही रेकॉर्ड झाले असेल असा माझा अंदाज होता. त्यामुळे आजचा व्लॉग खूप सुंदर होईल याबद्दल माझ्या मनात शंका नव्हती यार. एवढं वाईट वाटलं ना मला खरंच. पण ठीक आहे, आता कॉफी घेतल्यानंतर शरीरासोबत माझं मनही थोडंसं प्रफुल्लित झालेलं आहे. सो बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. जिल्हे नाही स्पीड ब्रेकर हम सावकाशम. मैं इधर से आ रहा भाई, राइट, बाहर मत आ जा.
चल रहा है भाई, चल रहा है. अब तेरा डॉमिनर है भाई, कैसे भी चलेगा वो. आता समीरदांची डॉमिनर असल्यामुळे आम्ही दोघेही आश्वस्त आहोत, आम्हाला कोणतीही भीती नाही आहे. आरामात एक्सपल्सवर जो माणूस ते पण टू व्हीवर हेअरपिन बेंड सर करू शकतो. समीरदांनी ज्यांच्याकडून ती गाडी आणली होती <laughs> त्या साहेबांनी काय केलं होतं, ॲक्च्युली एक्सपल्सचा एक्झॉस्ट जो आहे तो थोडासा बाहेर आहे आणि मग त्यांनी काय केलं होतं, दोन्ही बाजूला म्हणजे तशा पद्धतीने सॅडल्स ते बनवून घेतले होते आणि <laughs> त्यावर सॅडल बॅग सुद्धा त्यांनी कस्टमाइज करून घेतली होती. मधली जी पट्टी असते ना सॅडल बॅगची, <laughs> ती त्यांनी अशी वाढवली होती जेणेकरून दोन्ही बाजूला ती त्यांना हे हां समान दिसेल. अरे अरे अरे, त्यामुळे ऑलमोस्ट रिक्षा एवढी रुंदी होती समीरदा मागच्या बाजूला त्या गाडीची. आपल्याला पण तिकडेच जायचं वाटतं. अच्छा, ते काय चेकपोस्ट आहे की काय? हा त्याला सांग भाई थोडा आगे ले भैया, थोडा आगे लीजिए. काय अवघड आहे बाबा खरंच. हा दो लोग.
24च्या जानेवारीमध्ये ज्यावेळी आम्ही साऊथ इंडिया राईड केली होती त्यावेळी उटीमध्ये ज्या ठिकाणी आम्ही स्टे केला होता अगदी त्याच ठिकाणी आम्ही स्टेसाठी आलेलो आहोत. अल्दो आम्ही दुसरीकडे बुकिंग केलं होतं पण तिथे आमचा थोडासा घोटाळा झाला, त्यामुळे आम्हाला तिथून रिटर्न यावं लागलं. सो आम्ही पुन्हा याच ठिकाणी म्हणजे लास्ट इयर जिथे आम्ही स्टे केला होता तिथेच आलेलो आहोत. आणि काय थंडी आहे यार, बापरे.
थंडी
कशी आहे थंडी समीरदा?
विचारायचं नाही. गुगलवरती दाखवते 14 डिग्री, पण ॲक्च्युली 14 वाटत नाही आहे हे ॲक्च्युली.
14, 4 डिग्री सेल्सिअस, ॲक्च्युली 4 डिग्री सेल्सिअस असल्यासारखं.
हां, हे पाण्याची बॉटल गरम होती, गरम अक्षरशः संध्याकाळी 5 वाजता उटी चढताना. आता थंडगार झालं, फ्रीजमधनं काढलं.
थंडगार फ्रीजमधून काढल्यासारखी. रूममध्ये आम्ही जाऊन फ्रेश झालेलो आहोत आणि आत्ता रूमच्या वरच हे जे रेस्टॉरंट आहे या हॉटेलचं तिथे आम्ही जेवण्यासाठी आलेलो आहोत, कारण आम्हाला आता इथून कुठेही जायची बिलकुल इच्छा नाही आहे.
जायची इच्छा नाही.
इथून फक्त एकाच ठिकाणी आम्ही जाऊ शकतो, आमच्या रूममध्ये अंथरुणात. <laughs> सो आजचा हा व्लॉग आपण इथेच संपवूया. जेवण आलेलं आहे, ज्यामध्ये हे चिकन 65 आम्ही या चिकन 65ची आम्ही ऑर्डर दिली आहे, त्यासोबत हे चिकन चेट्टीनाड आणि हे परोठासुद्धा, येस परोठासुद्धा आलेला आहे.
केरला परोठा.
So let's end this vlog here. आपण भेटूयात नवीन व्लॉगमध्ये उद्या.